टायगरचा आईस्क्रीम आलाय व्हॅनिला. टायगर धर खा आईस्क्रीम खा रे.
टायगरचा आईस्क्रीम. टायगरची आजच्या दिवसातली पार्टी आहे ही. सगळ्यांनीच त्याला आईस्क्रीम आणल्यात आज. टायगर बघ तुझी आईस्क्रीम मम्मी खाते.
काय नाही होत आहे ना टायगर. टायगरला पण मी माझ्यातलं देणार आहे, माझ्यातलं पण टायगरला देणार आहे दागुली. आम्ही एकमेकांचं उष्ट खातो
हा हा, खावा खावा. संपला?
आहे. बघ
खा खा.
संपा. साक्षी संपली का नाही? साक्षीची शेवपुरी संपली नाही.
संपली.
शेवपुरी आहे का दहीपुरी आहे ती? दही शेवपुरी आहे.
दही शेवपुरी.
आणि हा चाट आलाय. आम्ही पुन्हा एक साक्षीने आणि मी चाट मागवलाय, रगडा आलू चाट. आणि टायगरचा आईस्क्रीम संपला, पण टायगर पाणीच पितोय. जो पाणी पिल त्याच्याकडे पाणी मागतोय. हा बघा एवढी ताण लागली याला. टेस्ट करून दाखवते मी आता, टेस्ट करून सांगते कसं लागतं. मस्त, एकदम परफेक्ट. आंबट, गोड, तिखट सगळ्या सगळ्या चवी एकत्र आल्या.
तो इथं कुत्र्यांचा माग.
आम्ही मागवलाय स्पेशल मलाई गोला सीताफळ फ्लेवरमध्ये.
कुत्रे जाडे जाडे पकडले.
मलाई गोला, मलाई गोला, मलाई गोला
काय पप्पांचा कॉल चालू आहे आणि त्यांना राखून खाते. आणि हे दोघं बघा.
मस्त
आणि हा माझा गोला. का खा.
मस्त सीताफळ फ्लेवर, एकदम सीताफळ आहे. सीताफळचा अर्क टाकलेला आहे याच्यामध्ये, सगळं मॅच करून.
टायगर बघा.
गोळा कसा आहे खाताना एकदम जेवढा श्वास खेचायचा आतमध्ये बघा, भोपी सारखे फुगून गेले पाहिजे. आम्ही आता निघालो, झाला आमचा नाश्ता पण झाला. टायगरने आईस्क्रीमच खाल्लं. टायगरला जास्त काही नाही खात नाही तो, शेवपुरी panipuri येतं काही तो खात नाही. टायगरला फक्त आईस्क्रीम व्हॅनिला. आणि आता आम्ही निघतो घरी. आता घरी गेल्यावरती अजून पुढचं सेलिब्रेशन बाकी आहे, ते पण तुम्ही पहा. नीट चाल. No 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 no.
सगळे आलेत का बघतोय. आलेत आलेत, चला.
भागो भागो. आता मस्त मज्जा वाटते त्याला, आता गार वाटतंय सगळं. पकडा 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 पकडा. दम लागला
ए दमली बघ, तो दमलाय का बघ.
त्याला, काय नाही त्याला डबल स्टॅमिना नाही त्याच्यात. टायगर बॉल, टायगर बॉल पकड पकड पकड. टायगर बॉल हा बघ. तो गरीब आहे, त्याचं काय नाही, तो दोस्ती करायला येतोय.
मेरे को जाने का है. बाहर रोक के खेल कृष्णा, तू रोक के खेल.
3 साल का
3 साल
भी लेता है.
बहुत बड़ा है. Hello, happy birthday.
Happy birthday का टाइगर, टाइगर ए टागू हैप्पी बर्थडे. उसका भाई भैया उधर गाड़ी लाने गए ना, इसलिए वो देख रहा है बार बार.
हाँ, अभी तक आए क्यों नहीं?
हाँ वो पार्किंग में लगा है ना, उसको लग रहा है हमको छोड़ के गया हो, कि हम लोग कैसे घर जाए.
हाँ, <laughs> भाग के जाएंगे, भाग के.
<laughs>
हेलो, ओए चलो,
उसका ध्यान उधर ही है.
बाय बाय करो, बाय बाय तो करो, बाय तो करो.
टाइगर बाय कर, बाय कर.
ओ टाइगर,
वो पूछने के लिए देख रहा है इधर से.
ओए टाइगर, टायगर बाय कर, बाय कर, चलो बाय.
टायगर बाय कर, बाय कर.
हाँ हाँ, आ रहे आ रहे आ रहे आ रहे भैया आ रहे, आ रहे आ रहे.
भैया गया, भैया गया. सुमित सुमित येतोय येतोय सुमित. बाय कर त्यांना, बाय कर.
बाय बाय.
टायगर, इसका नाम टायगर है.
टायगर टायगर
आपका बबलू भैया जैसा है क्या?
<laughs>
टायगरला भेटायला सगळे येत आहेत.
तुम भी टायगर फॅन झालेला आहे सगळ्यांचा.
टायगरचा फॅन, टायगरला भेटायला येत आहेत सगळे.
सगळे टायगरला भेटायला येत आहे ना टागू.
आणि टायगरचं लक्ष आहे तिकडे. सुमित कधी
दादा येतोय, सुमित दादा येतोय.
काढते गाडी वाटतं अजून ते गाड्या लावल्यात ना आडव्या तिडव्या. सोडू नको हा, तो हायवे
टायगरला मस्त बीच फिरवलाय टायगरनी.
हालत केली, हालत केली आम्ही. आणि आता तिकडून कसं वाटणार साक्षी?
तर जा त्या साईडला चल.
मी जाऊ?
हा
वाव, मस्त एसी लावली आहे. बारी बारी बारी.
हा जरा
हा चला किती सुंदर वाटतंय ना. त्याच्यात माझा टायगर मस्तपैकी हवा खातोय बाहेर खिडकीतून, है ना तागुली? आता वाजलेत संध्याकाळचे 7. आम्ही निघालोय घरी जायला आणि वाटेतच असे बंगले दिसतायत मस्त मस्त. त्यापैकी एक होता आपल्या अंबानींचा बंगला. आतापर्यंत सगळं टीव्हीतच पाहत होतो हे सगळं दृश्य, पण आज स्वतः समोर पाहिले. आता घरी जायचं. तागुली पण माझ्या लय उत्सुक झालाय घरी जायचं है ना तागुडी? मस्त गारगार हवा खातोय. मी तर बघाल तेवढे बंगलेच बंगले आणि मोठ्या मोठ्या इमारती आहेत. छान वाटतंय. रात्रीचं दृश्य सगळं रोषणाई, सगळीकडे रोषणाई आहे मस्त. बापरे, बिल्डिंग बघा ही किती मस्त, एक नंबर षटकोनी आकाराची आहे, सगळीकडून गोल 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 एकदम मस्त अशी गोल. आणि किती माळायचे बापरे, मला तर हे वाटते एक 100 माळा तरी असेल या बिल्डिंगचा बरं का. किती छोट्या छोट्या खिडक्या दिसतायत वरतीच, ते एवढ्याला 3, खाली 4. बापरे बापरे.